लहानग्या श्यामने एकदा गुलाबाक्षीच्या कळ्या तोडून आणल्या. ते पाहून श्यामची आई त्याला म्हणाली, श्याम, अरे अशा मुक्या कळ्या तोडू नयेत. झाड म्हणजेच फुलांची आईच. तिच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात. संध्याकाळी श्याम खेळून आला की पुन्हा आंघोळ करी. आई त्याच्यासाठी पाणी तापवून ठेवत असे. एका संध्याकाळी श्याम कपडे काढून नेहमीप्रमाणे अंगणातल्या धोंडीवर आंघोळीसाठी जाऊन बसला. आईने त्याचे अंग घसघसा घासून चोळून त्याला आंघोळ घातली. त्याचे अंग पुसले. तसा श्याम तिला म्हणाला, माझ्या पायाचे तळवे ओले आहेत. त्यांना घाण लागेल. तुझे ओझे धोंडीवर पसर. त्यांच्यावर मी पाय ठेवीन. श्यामचा हा हट्ट आईने पुरवला अन ती त्याला म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. अशा लहानसहान प्रसंगातूनच आईने श्यामला शिकवण दिली. चांगले वळण लावले. श्यामची आईमधील श्याम म्हणजेच साने गुरुजी. ते नेहमी म्हणत, आई माझा गुरु, आई कल्पतरू. अमळनेरच्या शाळेत गुरुजी काही वर्षे शिक्षक होते. तिथल्या वसतिगृहाचे ते प्रमुखही होते. मुलांना शिकवताना आणि सांभाळताना ते मातेच्या ममतेने त्यांचे सारे काही करत. वसतिगृहातल्या मुलांचे खाणेपिणे, दुखणे खुपणे, अभ्यास, खेळ अशा सर्वच गोष्टीकडे त्यांचे बारीक लक्ष असे. मुलांची सेवा शुश्रूषा करताना तर त्यांना मोठा आनंद वाटे. वर्गाच्या चार भिंतीत मिळणारे शिक्षण त्यांना पुरेसे वाटत नव्हते. त्या भिंतीच्या बाहेर जी विशाल, सुंदर, विविधतेने नटलेली सृष्टी आहे तीच ते विद्यार्थ्यांना ओळख करून देत. शाळेचे वसतिगृह पडीक जमिनीत होते. तिच्यात मोठमोठी काटेरी झाडेझुडुपे वाढली होती. तिथे सुंदर बाग फुलवण्याचे गुरुजींनी ठरवले. विद्यार्थीही त्या कामाला सरसावले. काटेरी झाडेझुडुपे तोडण्यात आली. जमीन खणून वाफे तयार करण्यात आले. रोपे लावण्यात आली. विहिरीचे पाणी शेंदून वाहून आणून त्यांना घालण्यात आले. एका सकाळी एका गुलाबावर कळी दिसू लागली. दुपारी अर्धी उमलली. सायंकाळी संपूर्ण विकसली. गुरुजीसह सर्व मुले बागेत जमली. स्वच्छ चांदणे पडले होते. त्या गुलाबाच्या ताटावर निरनिराळ्या रंगीत वस्त्रांचा साज चढवला होता. त्या वस्त्रातून गुलाबाचे ते गोंडस फूल बाहेर डोकावत होते. त्याचा जन्मोत्सव अशा रीतीने साजरा करून गुरुजी मुलांना म्हणाले, तुम्हीही या फुलासारखेच आहात. स्वतः तर आनंदी राहाच, पण आपल्या आनंदात इतरांनाही भागीदार करा. गुरुजींनी शाळेत केवळ पाठ्यपुस्तकातला इतिहास शिकवला नाही तर स्वातंत्र्यासाठी घडत असलेल्या इतिहासाचाही त्यांनी मुलांना परिचय करून दिला. स्वातंत्र्याचे आम्ही शिपाई, सुख होवो प्रियतम भारत माता, मंगल मंगल त्रिवार मंगल, पावन दिन हा धन्य होवो, भारत प्यारा स्वतंत्र झाला, जय बोला जय बोला हो. सुंदर स्वातंत्र्यगीते रचून त्यांनी ती मुलांना शिकवली. ती गाणी म्हणत ते मुलांबरोबर आनंदाने नाचले देखील. पावसात मुलांबरोबर आनंदाने भिजताना प्रभूचे लक्षावधी हात सृष्टीला कुरवाळायला येत आहेत असे पावसाचे वर्णन गुरुजींनी केले होते. ही रसिकता व सौंदर्यसृष्टी त्यांच्या ठायी होती. म्हणूनच तिचा अनुभव त्यांचे साहित्य वाचताना पदोपदी येतो. त्यांनी अनेक सुंदर गोष्टी कुठून कुठून चिमणीप्रमाणे वेचून आणल्या आणि आपल्या साहित्याद्वारे मुलांना दिल्या. लहानपणापासून गुरुजींना चिमणी फार आवडे.
चिमणी येऊन नाचून बागडून काय म्हणे मला, चिवचिव करीन चिंता हरीन हस रे माझ्या मुला. या ओळीत गुरुजींनी चिमणीचे मुलांवरील आणि मुलांचे चिमणीवरील प्रेम सुंदर रीतीने वर्णन केले आहे. स्वातंत्र्यलढ्यात भाग घेण्यासाठी एकोणीसशे तीस साली गुरुजींनी शाळेचा निरोप घेतला. व्यक्तिगत जीवनाचा विचार त्यांनी बाजूला सारला. त्यांच्याबरोबर काही विद्यार्थ्यांनीही स्वातंत्र्यलढ्यात उडी घेतली. ते तुरुंगात गेले, त्यांनी देहदंड सोसला. असे हे थोर शिक्षक. ते इतिहास उत्तम प्रकारे शिकवतच होते, पण इतिहास घडवतही होते. गुरुजींनी जे जे लिहिले, सांगितले आणि केले ते ते सारे अंतरीच्या उमाळ्याने. हा उत्कट उमाळा, जिव्हाळा त्यांच्या अंतःकरणात ओतप्रोत भरलेला होता. म्हणूनच गुरुजी आपले मोठेपण विसरून मुलांमध्ये रमले. मुलांनाही ते आपलेच वाटत. मुलेच हे जग सुंदर बनवतील आणि ते प्रेमाने भरून टाकतील असा त्यांचा गाढ विश्वास होता. आपल्या बागेतील झाडापेडांवर प्रेम करणाऱ्या कुशल माळ्याप्रमाणे बालमनाची फुलबाग त्यांनी फुलवली. मुलांना त्यांनी गोड गोष्टी सांगितल्या, त्यांच्यासाठी गाणी रचली, नाटके लिहिली. सुंदर पत्रे या पुस्तकात त्यांनी निसर्गाचे किती सुंदर वर्णन केले आहे. माणसाने माणसावर तर प्रेम करावेच, पण शिवाय मानवतेवर सृष्टीचीही ओळख करून घेऊन तिच्यावर प्रेम करावे अशी त्यांची शिकवण होती. गुरुजी नेहमी म्हणत, हातचं राखून काम करणं मला जमत नाही. म्हणूनच थोर कार्यासाठी प्रसंगी ते आपल्या प्राणपणालाही लावत. धुळ्याच्या गिरणी कामगारांची उपासमार टाळण्यासाठी आणि पंढरपूरचे विठ्ठल मंदिर अस्पृश्य समजल्या जाणाऱ्यांना खुले करण्यासाठी त्यांनी आपल्या प्राणाची पर्वा केली नाही. श्रमप्रतिष्ठेवर गुरुजींनी सतत भर दिला आहे. श्रमाची महती गाताना ते म्हणतात, एक हात भो नांगराने शेतव्याख्यानाहून थोर, एक हात खादी विणणे मंत्रजपाहून ते थोर. गुरुजींची सारी धडपड समाजसेवेसाठी चालली होती. ते म्हणत, हात सेवेसाठी राबत असावेत, ओठ एखादे गोड गाणे गुणगुणत असावेत आणि सर्वांविषयीच्या प्रेमाने हृदय सदैव भरलेले असावा. ह्या माझ्या तीन भुका आहेत. त्या शमवता आल्या की मी आनंदी राहीन. एके ठिकाणी गुरुजी म्हटले आहे, मी जीवनाचा एक नम्र उपासक आहे. सभोवतालचा सारा संसार सुखी नि समृद्ध व्हावा, ज्ञान विज्ञान संपन्न नि कलामय व्हावा हीच एक मला तळमळ आहे. माझं लिहिणं वा बोलणं, माझं विचार व माझी कृती हे सारं या एकाच ध्येयासाठी असतं. अखेरच्या दिवसात गुरुजींना राष्ट्रीय एकात्मतेचा ध्यासच लागला होता. जात, धर्म, वंश, भाषा असा कोणताही भेदभाव कोणाच्याही मनात नसावा. सारा समाज हे कुटुंब बनावे ही त्यांची तळमळ होती. त्यासाठी आंतरभारतीची चळवळ उभारण्याची त्यांची तीव्र इच्छा होती. त्याच एका ध्येयाने ते झपाटले होते. एकोणीसशे पन्नास साली गुरुजी आपल्याला सोडून गेले. त्यांच्या आठवणी, त्यांचे साहित्य, विचार यांचा अमोल ठेवा आपल्याजवळ सतत राहील. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी navinmarathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.